नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. मुंबई उपनगरातील उद्योजकांसाठी बीज भांडवल योजना. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत विशेष घटक योजनांची प्रभावी अंमलबजावणी मुंबई उपनगर जिल्ह्यात करण्यात येत आहे. यात अनुसूचित जाती व नवबौद्ध व्यावसायिकांना राज्य शासनामार्फत वाहन व्यवसाय व व्यापार उद्योगाकरता वीस टक्के बीज भांडवलाच्या स्वरूपात अर्थसहाय्य देण्यात येते. याकरिता अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असून किमान सातवी पास असणे गरजेचे आहे. शिक्षणाची अट ही कुशल कारागिरांसाठी पात्रतेनुसार शिथिल करण्यात येईल. सदर योजनेची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सहसंचालक, मुंबई प्राधिकरण विभाग, उद्योग विभाग, मुंबई यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.